अ अननस, आ आई, ई इमारत, ई इडलिंबू, उ उखळ, ऊ ऊस, ए एडका, ऐ ऐरण, ओ ओझेवाला, औ औषध, अम अंबारी, आहा. क कप, ख खटारा, ग गवत, घ घर, च चमचा, छ छत्री, ज जहाज, झ झबले, ट टरबूज, ठ ठसा, ड डमरू, ढ ढग, ण बाण, त तलवार, थ थवा, द दप्तर, ध धनुष्यबाण, न नळ, प पपई, फ फणस, ब बदक, भ भटजी, म मका, य यज्ञ, र रथ, ल लसूण, व वजन, श शहामृग, ष षटकोन, स ससा, ह हत्ती, ळ बाळ, क्ष क्षत्रिय, ज्ञ ज्ञानेश्वर.